महाविद्यालय बोराडी यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय सेवा योजना एककाचे विशेष हिवाळी श्रम संस्कार शिबिर कोडीद येथे आयोजित करण्यात येत आहे. ज्यांचे नुकतेच नाव घेतले तरी रक्त सडसडतं आणि अंगावर रोमांच उभे राहतात, तन आणि मन एखाद्या पराक्रमात उत्साही होतं, अशा माझ्या जाणत्या राजाला मनस्वी त्रिवार मानाचा मुजरा. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजलेले स्त्रियांची गुलामगिरी झुगारून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार करून स्त्रियांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले, त्या महान आद्य शिक्षिका माता सावित्री यांना त्रिवार अभिवादन. समाजसेवेच्या व्रत घेतलेल्या आपल्या सर्वांचे आदर्श, प्रत्यक्ष कृतीवर विश्वास ठेवणारे कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज व कर्मवीर अण्णाबाबा यांना नमन करून मी दीपक पावरा आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. या छोट्याशा व सुंदर गावामध्ये श्रम संस्कार शिबिर आयोजित केले आहे. उद्देश हाच की कधी आपल्या घरामध्ये झाडू हाती न घेतलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांवर समाजसेवेचे संस्कार व्हावे. नुसते व्हॉट्सअप वर समाजसेवेचे मेसेज फॉरवर्ड केल्याने किंवा नीतिमत्तेचे आदर्श विचारांचे स्टेटस ठेवल्याने व्यक्ती समाजसेवी होऊ शकत नाही किंवा त्यात ते गुण येऊ सुद्धा शकत नाही. त्याकरिता कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज आदर्श ठेवून त्यांच्याप्रमाणे कृतिशील व्हावे लागेल. आज भारत सरकार तसेच महाराष्ट्र शासनाने सुद्धा गाडगे महाराजांचा स्वच्छतेचा वसा घेतला आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले किसन पटेल सर, प्राध्यापक VM Patil sir, प्राध्यापक डॉक्टर MB Patil sir, प्राध्यापक डॉक्टर VM Chavan sir, नंतर श्री ताराचंद गोडसे सर, तसेच गावाचे पोलीस पाटील भरतदादा, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही शब्दसुमनाने स्वागत करतो.
त्याला उधळणारी परमेश्वराचं रूप ज्योत स्नेहाची आणि त्यागाची आज प्रज्वलित
NSS clap the.
आणि त्यागाची प्रज्वलित करूया. तिच्याच उजेडात उभे राहून अंधकार अज्ञानाचा दूर करूया.
NSS clap the.
आज आदराने सन्मानासाठी तेव्हा आजच्या प्रमुख पाहुण्यांचे शब्दसुमनाने स्वागत करतो.
NSS clap the.
करो स्वीकार हमारा, स्वागत अतिथि आज तुम्हारा, स्नेह करो स्वीकार हमारा. कितने सुंदर भाग्य हमारे, कितने सुंदर भाग्य हमारे, आज हुए हैं दर्श तुम्हारे. कितने कार्य तुम्हारा, स्नेह करो स्वीकार हमारा, स्वागत अतिथि आज तुम्हारा, स्नेह करो स्वीकार हमारा, स्वागत अतिथि आज तुम्हारा, स्नेह करो स्वीकार हमारा, स्नेह करो स्वीकार.
डॉक्टर एम पावरा जाधव सरांच्या हस्ते.
दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा.
एका ठिकाणी भरून घेऊ चांगला.
पुन्हा जोडीला का पण होणार आहे. चालेल. चालेल. आई राहू द्या, मग येताना भर मॅडम, हे पाणी झालं भरून घ्या.
एका कोपऱ्यात घ्या आणि तिथे जळून द्या, मग असं करा.
हा मग भारत दारू गुटखा विमल बिडी, दारू गुटखा विमल बिडी, जात पात के
ऐका, तेवढं पटापट भरा.
मग बघा, एवढे लांबून पैसे घ्यायला आलो मी. बीडी सिगरेट
बंद करो, बंद करो.
दारू गुटखा विमल बीडी
बंद करो, बंद करो.
खाली ठेवणार.
सकाळी हे तीन नवीन पाहुणे आले, पण एकाने बी केलं नाही, सांगून सुद्धा केलं नाही, बरोबर ना? आम्ही दोघं तर जुने, पण हे तिघ जण आज नवीन आलेले मासे आहेत पाहुणे तुमचे.
चला आता रांगेत आपण.
नाही, तिथं बसल्यावर, तिथं बसल्यावर.
एक एकदा बारी पाठ करायची भरलेली हा, खाली बी आणि भरलेली.
नाही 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 सर.
अर्धी अर्धीच भरायची जास्त.
हो, आणलंय ना, बॅनर आणलेला आहे ना.
थांब ना, थांब ना, बडा गोंड्या ते भरल्या
भरा आता एकदा बारी भरा.
मॅडम येते. ओय खेकड.
तिकडे घेऊन गेले असते ना वरती. तिकडे घेऊन गेले असते ना वरती.
कुठं मॅडम? इथं कसं आहे माहिती आहे का? हा खडक आहे, फक्त तिकडनं पाणी वाहत आहे. आपण याला जर निसर्ग बी कव्हर करून दिलं, हा, आणि असं फोटो काढून घेतला तरी असं वाटेल की बा जास्त.
सकाळी हे तीन नवीन पाहुणे आले, पण एकाने बी केलं नाही, सांगून सुद्धा केलं नाही, बरोबर ना? आम्ही दोघं तर जुने, पण हे तिघ जण आज नवीन आलेले मासे आहेत पाहुणे तुमचे.
चला, जेवढे बाकी तेवढे भरा लवकर.
नाही, तिथं बसल्यावर, तिथं बसल्यावर.
चला आता रांगेत आपण. एक एकदा बारी पाठ करायची भरलेली हा, इकडे खाली बी आणि भरलेली बी.
नाही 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 सर. हो, आणलंय ना, बॅनर आणलेला आहे ना.
भरा आता एकदा बारी भरा.
पहिल्यांदाच अशा प्रकारचं स्वागत मी अनुभवलेलं आहे आणि अतिशय वेगळ्या प्रकारचं स्वागत तुम्ही या ठिकाणी केलं. माझे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले दिसत आहेत मला, आमचे जुने विद्यार्थी.
तर आमचे जे मित्र आहेत तुमचे प्राध्यापक आदरणीय दशरथ पावरा सर आणि मी म्हणजे खूप जवळचे मित्र आहोत. लहानपणापासून ते आम्ही सोबत शिकलेलो आहोत. आणि त्यांचा एक आग्रह होता की सर तुम्ही आमच्या कार्यक्रमाला या आणि दोन शब्द अनमोल असे मार्गदर्शन करावं, म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
दीपक, आवाज थोडं वाढवून द्या.
आणि आपले सर्व प्राध्यापक वृंद सर्व अतिशय हुशार, अतिशय तज्ज्ञ मार्गदर्शक तुम्हाला या ठिकाणी लाभलेले आहेत.
दादवेला सारखा आहे तो.
आणि मी फक्त तुझं जास्त काही वेळ घेणार नाही, कमी वेळेत तुम्हाला जास्त काही देण्याचा प्रयत्न करणार आहे या ठिकाणी. म्हणून माझ्या या आजच्या विषयाला मी सुरुवात करतो. आजचा नवयुवक आणि भारत, तुम्ही सर्व आजचे भारताचे भविष्य आहात. आहात ना भविष्य? वाटतं का? कधी कधी कसं असतं, वाटतं आपल्याला भरपूर, पण ते इथून येत नाही, मनापासून येत नाही. काहीतरी असं ओट्यावर जर उभे राहिले तुम्ही आणि उडी मारायचं जर म्हटलं तर कधी कधी भीती वाटते मनाला, मी हे करू शकेल का नाही करू शकेल. पण एक आतून आवाज येतो बघा, येस you can do. जेव्हा आपल्याला वाटतं की मी हे करू शकतो, तो जो आतून जेव्हा आवाज येतो ना, तो खरा आवाज असतो. आता तुम्ही MPSCच्या परीक्षा देण्याचा बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतं की मी MPSC परीक्षा देऊ शकतो, पण MPSC pass होऊ शकतो असं फक्त ठराविकच लोकांना वाटतं. आणि जे वाटतं ना ते विद्यार्थी MPSC crack करतात. त्यांचा आत्मविश्वास दृढ असतो. आपण फक्त करायचंय म्हणून करतो. काही वेळेस आपलं करिअर जे असतं, करिअर पण तसेच प्रकारचं असतं. आपल्या मित्राने जे करिअर निवडलं त्याच करिअरला आपण जातो.
हॅलो.
आरती एवढं नाही ना बाई. हम्म.
फक्त हा शून्यमध्ये येऊन गेला ते त्यांच्या बरोबर झालं.
बाहेर साईडला बाहेर.
हे फोटो महत्वाचा राहिला हा.
हम्म.
चप्पल.
चला ते घेऊन जाऊ आता.
चला आता पुढे चला.
टाइम होऊन जाईल.
आता लगे लाईनीत लागा. चला चला लगे लाईनीत. खराटेवाले सगळे लाईनीत लागा. चला.
आमचा इकडं पोरं बाहेर तो आज निघलो.
जयश्री, ए बागेश्री, अ बागेश्री, ते उचल ना, तो भरतोय ना त्याच्यात. नुसते बघताय फक्त बस.
आला म्हणजे मग त्याच्या.
चला लवकर लाईनीत लागा.
रणजित, तिकडे टाकून यायचं हा ते आता.
आता ती गाडी घेऊन जा तू, टाकून लगेच यायचं तिथं.
इकडे इकडे जायचं. हा, इकडं या साईडला. हा, वरती बघितलं ना? तर त्या दिवशी कोण कोण गेलं होतं?
गौतम, तू त्याच्या.
सुंदर भारत.
काढतोय ना, व्हिडिओ चालू आहे ना, का करा ना तुम्ही.
काय चालू आहे? हे बघ, तुला दिसतंय का तुला सगळं याच्यामध्ये येतंय. एका दिवसासाठी घालवू नका तुम्ही.
स्वच्छ भारत, सुंदर भारत. जय जवान, जय जवान, जय किसान. भारत माता के जय, भारत माता के जय, भारत माता के जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
एकीने इकडे मारायचं, एकीने तिकडे मारायचं, दोघी दोघी तिघी तिघी एकाच साईडला खराटा घेऊन.
गाव आपलं स्वच्छ ठेवा. चाका जवळ आहे ना, म्हणून एक साईडला जर वजन पडलं ना, त्या साईडला.
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला रे गोपाला, देवकी नंदन गोपाला.
भारत जोडो, भारत जोडो, जोडो, पैको जोडो. भारत जोडो, भारत जोडो. स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत जोडो, भारत जोडो. दिल को जोडो, पैको जोडो. भारत जोडो, भारत जोडो. दिल को जोडो, पैको जोडो. भारत जोडो, भारत जोडो. स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत. एक कदम, एक कदम. भारत माता की जय.
साफसफाई करताना चला
बोला थोडंसं, बोलत बोलत चला, घोषणा बोलत जा.
Y ahora, Barcelona,
पटापट करा, चला.